नाशिक पुणे हायवेवर शिंदेगाव येथे भरधाव कारच्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना रात्री 8:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. 1 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत नामे रवींद्र नामदेव गायधनी, वय 33, राहणार पळसे व त्यांचे सहकारी शंकर मेहरखांब हे त्यांच्या मोटरसायकलवर माळेगाव MIDC कंपनीतून घरी जात असताना शिंदेगाव येथे MH 15 JK 0064 या क्रमांकाच्या कारने त्यांच्या मोटरसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात रवींद्र नामदेव गायधनी यांच्या डोक्याला, हातापायांना गंभीर दुखापत झाल्याने औषध उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला, तर शंकर मेहरखांब हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर औषध उपचार सुरू आहे. कार चालक आशिष रामचंद्र कलंत्री, वय 38, राहणार दत्त मंदिर, सुराणा हॉस्पिटलजवळ, नाशिक रोड याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार अनिल पवार करीत आहेत.